नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरतीचे पेपर झालेला आहे आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस शिपाई हमाल लिपिक याकरिता. चला तर प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, आजच्या पेपराचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून आम्हाला मोटिवेशन मोटिवेशन. प्रश्न पहिला, शिफ्ट तीन, तापी नदीचा उगम कोठे झालेला आहे? प्रश्न पहिला, तापी नदीचा उगम कोठे झालेला आहे? उत्तर आहे मित्रांनो, तापी नदी मध्य प्रदेशातून बैतूल जिल्ह्यात सातपुडा पर्वतरांगेमधून मुलताईजवळ उगम पावते. प्रश्न दुसरा, अर्जुन पुरस्कार कोणत्या वर्षीपासून चालू झाला? उत्तर आहे याचं एकोणीसशे एकसष्ट. सहा पुरस्कार आहेत. सलीम इराणी हे क्रिकेट ट्रेनर आहेत. प्रश्न तिसरा, मोहम्मेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना कधी झालेली आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो, अठराशे पंच्याहत्तर साली स्थापना झालेली आहे कॉलेजची आणि सर सय्यद अहमद खान. प्रश्न चौथा, करो या मरो हा नारा कुठल्या चळवळीत दिला गेलेला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, नारा कुणी दिलेला आहे? महात्मा गांधीने. कधी दिलेला आहे? आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस, छोडो भारत चळवळ. प्रश्न पाचवा, वेदाचे प्रकार किती आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो, वेदाचे चार प्रकार आहेत. एक ऋग्वेद, दोन सामवेद, तीन यजुर्वेद आणि चार अथर्ववेद. प्रश्न सहावा, पंजाब हिमालय कोणत्या दोन नद्याला म्हणले म्हटले जाते किंवा मध्ये आहे? प्रश्न सहावा, पंजाब हिमालय कोणत्या दोन नद्यांमध्ये आहे? उत्तर आहे सिंधू व सतलज. प्रश्न सातवा, प्लाझ्मा थेरपीचा शोध. उत्तर आहे एमिल नॉन बेहिंग. प्रश्न आठवा, कुस्तीसाठी दोन हजार तेवीसचा द्रोणाचार्य पुरस्कार कुणाला दिलेला आहे? तर उत्तर आहे मित्रांनो, ललित कुमार. प्रश्न नववा, बालविवाह कायदा प्रथम कधी पारित झाला? उत्तर आहे एकोणीसशे एकोणतीस. प्रश्न दहावा, भारतीय संसदेचे हक्क डॅशपासून घेतले आहेत. उत्तर आहे अमेरिकन संविधान.
प्रश्न अकरावा, भारतीय महिला क्रिकेट संघाची पहिली कर्णधार कोण होती? उत्तर आहे शांता रंगास्वामी. प्रश्न बारा, गांधीजींनी करा किंवा मराचा नारा कोणत्या आंदोलनात दिलेला आहे? उत्तर आहे त्याचं भारत छोडो आंदोलन किंवा सोडा आंदोलन. प्रश्न तेरा, बालविवाह प्रतिबंधक कायदा केव्हा लागू झाला? उत्तर आहे दोन हजार सात. प्रश्न चौदा, ऋग्वेदात किती सूक्ते आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो एक हजार अठ्ठावीस. प्रश्न पुढचा, रयत या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? उत्तर आहे प्रजा. प्रश्न दुसरा, इंग्रजांनी खालीलपैकी कोणत्या नदीवर वखार बांधली? उत्तर आहे हुंबळी. प्रश्न तिसरा, द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? उत्तर आहे एकोणीसशे पंच्याऐंशी. प्रश्न चौथा, हिमालय हा पर्वत कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? उत्तर आहे वल्ली पर्वत. प्रश्न पाचवा, सुनील कुमार यांनी आशिया क्रीडा स्पर्धेमध्ये दोन हजार तेवीसमध्ये कोणत्या प्रकारमध्ये पदक प्राप्त केले होते? उत्तर आहे कुस्ती. प्रश्न सहावा, सत्ताधारी पक्ष एकत्र आल्यावर त्यांना काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो युती. प्रश्न सातवा, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या सहकार्याने संसदेवर कधी बॉम्ब केला होता? उत्तर आहे एकोणीसशे एकोणतीस. प्रश्न नववा, फुलपाखरू हे कोणत्या प्रजातीमध्ये मोडते? उत्तर आहे मित्रांनो कीटक. प्रश्न दहावा, पेशी केंद्राचा शोध खालीलपैकी कोणी लावला आहे? उत्तर आहे रॉबर्ट हुक. प्रश्न अकरा, राष्ट्रीय दहशतवादी विरोधी दिवस कोणत्या दिवशी असतो? उत्तर आहे एकवीस मे. प्रश्न बारा, संसदेचे कनिष्ठ सभागृह कशाला म्हणतात? उत्तर आहे मित्रांनो लोकसभा. प्रश्न तेरा, राष्ट्रपतीचा महाभियोग यांची कलम कोणती आहे? उत्तर आहे कलम एकसष्ट. प्रश्न चौदा, बौद्ध धर्मामधला सर्वात पवित्र ग्रंथ कोणता आहे? उत्तर आहे त्रिपिटक.
प्रश्न पंधरा, मधुबनी हा चित्रकला प्रकार कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो बिहार. प्रश्न सोळा, भारतीय संगीताचा उगम कोणत्या वेदामधून झालेला आहे? उत्तर आहे मित्रांनो सामवेद. प्रश्न सतरा, जर एखाद्या द्रावणाचा पी एच सात असेल तर ते द्रावण कशा प्रकारे असते? त्याचं उत्तर आहे मित्रांनो उदासीन असते. प्रश्न अठरावा, डोळ्यासाठी कोणते जीवनसत्व खूप महत्त्वाचे असते? उत्तर आहे मित्रांनो जीवनसत्व अ. प्रश्न एकोणीस, समापन कर्मणी याचे वाक्य ओळखा. तर उत्तर आहे मित्रांनो हेमाचे पुरण वाटण वाटणं झाले. प्रश्न वीसवा, शब्दासमूहाबद्दल योग्य शब्द सांगा. मोजकेच बोलणारा. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो मितभाषी. प्रश्न एकवीस, पेशीच्या केंद्राचा शोध कोणी लावला? त्याचं उत्तर आहे मित्रांनो रॉबर्ट ब्राऊन. आणि ते कधी झाला म्हणल्यावर अठराशे एकतीस. प्रश्न बावीस, अक्षय या शब्दाचा अर्थ कोणता आहे? उत्तर आहे नाश न पावणारे. प्रश्न तेवीस, मी पारिजातिकाची फुले वेचली यातील उद्देश कोणता आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो मी. दोन उत्तर आहे मित्रांनो याचं. प्रश्न चोवीस, फुलपाखरू कोणत्या प्रजातीत येतो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो कीटक. प्रश्न पंचवीस, सत्ताधारी पक्षात इतर पक्ष असल्यास त्यास काय म्हणतात? उत्तर आहे मित्रांनो युती. प्रश्न सव्वीस, भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी केंद्रीय विधानसभा वर बॉम्ब कधी फेकला होता? उत्तर आहे मित्रांनो आठ एप्रिल एकोणीसशे आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीस मध्ये फेकला होता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.